नमस्कार आपले सरकारी युट्यूब चॅनल वर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे पाहुया बातमी महत्वाची झाली मात्र या योजनेत काम करणाऱ्या दोन लाख महिला व राज्य सरकार कडून कायम अपेक्षा सुरू आहे संत माता अपत्य त्यांचा सांभाळ करायचा आणि सरकारी योजनेचा प्रचार व प्रसार ही सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत महत्वाची भूमिका पार पाडावी लागते असे असूनही त्यांना ना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा ना त्यांच्या पुढे वेतन रजा सवलती अशा या दोन लाख महिलांच्या महिला कर्मचारी स्थिती आहे केंद्र सरकारच्या एकात्मिक बाल विकास योजना अंतर्गत राज्य सरकारची अंगणवाडी योजना एकोणीसशे पंच्याहत्तर सुरुवातीला केंद्र सरकारने ऐंशी टक्के व राज्य सरकारचे वीस टक्के या प्रमाणे योजनेत काम करणाऱ्या महिला कर्मचाऱ्याचे वेतन दिले जायचे एक मुख्य अंगणवाडी ताई व मदतनीस अशा सध्या योजनेत तब्बल दोन लाख महिला काम करीत आहेत त्यांना सध्या पाचशे व आठ हजार पाचशे सरकारने मागील काही वर्षापासून अनुदानाची रक्कम कमी केली आहे आता केंद्र सरकार पन्नास टक्के व राज्य सरकार पन्नास टक्के याप्रमाणे अतिशय अनियमित स्वरूप वेतन मिळते वेतन वाढताच पूर्वीच्या सकाळी दहा ते दुपारी तीन वेळ बदल समितीच्या माध्यमातून अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी सरकार बरोबर संघर्ष केला जातो मात्र तात्पुरते आश्वासन किंवा दिवाळी भाऊबीज वगैरे जाहीर करून सरकार कायम महिलांच्या तोंडाला पाणी पुसत आहे असे संघटनाचे म्हणणे आहे मोर्चा आंदोलन निवेदन प्रत्यक्ष भेट चर्चा व काम कामबंद यासारखे के आंदोलन केल्यानंतरही सरकार मागील अनेक वर्ष या महिलांच्या कर्मचाऱ्यांचा न्याय मागण्यासाठी दुर्लक्ष करत धन्यवाद असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा